महाराष्ट्रामध्ये रेन अलर्ट मुर्स महाराष्ट्रामध्ये रेन अलर्ट. मुसळधार पावसासोबतच महाराष्ट्रावर घोंघवतंय मोठं संकट. I am डीकडून हाय अलर्ट. हवामान विभागाकडून पुन्हा एकदा महाराष्ट्रात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात अवकाळी पाऊस सुरूच आहे. या अवकाळी पावसाचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. अवकाळी पावसामुळे फळबागा आणि पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. दरम्यान आजही हवामान विभागाकडून एम आय डीकडून पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाकडून पुढील चोवीस तासांमध्ये विदर्भात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. दरम्यान दुसरीकडे हवामान विभागाने दिलेल्या इशा इशाऱ्यानुसार दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागाकडून बीड, लातूर, गडचिरोली, चंद्रपूर, सांगली या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. या जिल्ह्यांमध्ये पुढील चोवीस तासात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई आणि उपनगराबाबत बोलायचं झाल्यास मुंबई आणि उपनगरामध्ये पुढील चोवीस तासात आकाश ढगाळ राहणार असून रिमझिम ते मध्य स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नुसताच पाऊस पडणार नसून पावसासोबत वादळाचा देखील इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. या काळात वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पन्नास किमी असू शकतो, असाही अंदाज वर्तवण्यात आला आहे.